आणि एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. विक्की देशमुख यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ओबीसी सेलच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने ही नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी ही नियुक्ती केली आहे. कार्यकर्त्यांकडून विक्की देशमुख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ओबीसी सेलच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी विक्की देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी ही नियुक्ती केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशाने ही नियुक्ती करण्यात आली आहे. हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष BD Bangar यांच्या मार्गदर्शनाखाली ही नियुक्ती करण्यात आली आहे. विक्की देशमुख यांच्या निवडीमुळे आता कार्यकर्त्यांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना पाहायला मिळतोय.